नमस्कार. आज पुणेकरांसाठी स्पेशल उखाणा बघूया. पुण्याचे शान न्यारी, विद्येचे हे माहेरघर, सिंहगडाची शौर्यगाथा घुमे इथे निरंतर. शिवनेरी किल्ल्यावर जन्मले शिवछत्रपती, ज्यांच्या प्रेरणेने मिळाली स्वराज्याला गती. शाहिस्तेखानाची बोटे कापली इथेच खास, शिवछत्रपतींच्या पराक्रमाचा घडे इथे इतिहास. दगडूशेठ हलवाई गणपतीला भक्तांची गर्दी भारी, शनिवार वाड्याची भव्यता, पेशव्यांची शान खरी.
जर तुम्हाला मराठी बातमी ऑनलाईन पद्धतीने वाचण्यासाठी आवडत असेल तर बातमी फॅक्टरी या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. W W W dot बातमी फॅक्टरी डॉट कॉम सर्च करू शकता आणि तेथे तुम्हाला सर्व प्रकारच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेमध्ये बातम्या पाहायला मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक मिळेल.
अष्टविनायकाचे आशीर्वाद लागती पुण्याला, प्रत्येक पाऊल यशाकडे न्यायला. सारसबागेचा गणपती रम्य परिसर खास, पुण्याच्या संस्कृतीचा सदैव वाटतो हव्यास. देहू आळंदीची वारी भक्तांचा मेळा, खरेदीसाठी पुणेकर होतात तुळशीबागेत गोळा. पर्वतीची टेकडी निसर्गाची देणगी, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने रावांची प्रगती वाढत राहो नेहमी. धन्यवाद.